आणि बिंदोरच्या शर्ती विजय त्यांचे किरण शेठ बांधे आणि गोविंद शेठ भोईर नसरापूर विजयाला बद्दल कॉमेडीवाला दोनशे पारितोषिक धन्यवाद.
या ठिकाणी शरद जमले बघा गावदेवी पसाना मुक्काम भालिवडी याला जोड या ठिकाणी आणि जादूगुरु मानिवली. चला घ्या दोघाही पावते का बघा, अशी नाव सुंदर आले, घ्या लवकर निघा. <laughs>
बघा आमच्याकडे अकरा बिंदोरला नावले जे ताडोबा प्रसन्न नंदुशेठ हरचंद्र धुले कलम फक्त बैलुरी सर उजवी दोन बादले अकरा हजार रक्कम आहे. बिंजोड बिंदोरचे ताडोबा प्रसन्न नंदुशेठ हरचंद्र धुले कलम फक्त बैलजुरी सर उजवे दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे. त्यांना लवकरात लवकर जोडूया.
सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये. हा आत्ताच्या शर्यतीमध्ये डावीसाईच्या धन्यवाद. सुरत अनिल गुरव वैजनाथ बिंजोराचा गुलालाचा मानकरी धन्यवाद.
आणि बिंदोरच्या गुलालचे मानकरे स्वर्गीय परशुराम नारायण भोईर शिलगाव आणि फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलो यांचा लोखा बिंदोरच्या गुलालचा मानकरी दिल्याबद्दल कॉमेडीवाला दोनशेचा पारितोषिक धन्यवाद. बघा अकरा बिंदोरला नाव आहे जे ताडोबा प्रसन्न नंदुशेठ हरचंद्र धुले कलाम फक्त बैजुरी सर उजवी दोन बादले अकरा हजार रक्कम आहे. आणि प्रज्ञा सुभाष जमदारे खरवई बदलापूरच्या गाडी पायथ्या चालली बघा. हा प्रमोद शेठ खंडागले यांची देखील गाडी पायथ्या चालली बघा. बिंदोरची प्रेक्षणीय गाडी.
प्रमोद शेठ खंडागले यांची गाडी पायथ्या चालली बघा. आपला डो ड्रायव्हर घेऊन चाला सोबत.
आणि बिंदोरच्या गुलालचे मानकरे सूरज अनिल शेठ गुरव वैजनाथ यांचा घरचा साज हिरा आणि.